तुम्हाला किती लाच द्यायची हे उद्गार किंवा याच्याशी मिळते जुळते उद्गार बहुसंख्य सरकारी कार्यालयांमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे बोलले जातात, ऐकले जातात आणि भ्रष्टाचार हा शिष्टाचार झाल्यामुळे हे आपल्या सगळ्यांच्या अंगवळणी पडलेलं आहे. आपल्याला त्याच्यात काही विशेष वाटतही नाही. म्हणजे कामं करण्याकरता लाच देणं किंवा भ्रष्टाचार करणं हा आता आपल्या पद्धतीचा, जीवन पद्धतीचा एक भाग बनून गेलेला आहे. पण अजूनही काही ठिकाणं अशी आहेत की जिथे भ्रष्टाचार नाही असं एक सर्वसामान्य जनतेचं मत आहे. त्यापैकीच एक ठिकाण म्हणजे न्यायालय. मग समजा एखाद्या न्यायालयामध्ये न्यायाधीशाला एखाद्या पक्षकारांनी तुम्हाला किती लाच द्यायची असं भर न्यायालयात विचारलं तर तो न्यायालयाचा अवमान ठरेल का, असा एक महत्त्वाचा प्रश्न मुंबई उच्च न्यायालयापुढे नुकताच उपस्थित झाला होता. हे प्रकरण होतं मूळ घडलेलं सगळं खालच्या न्यायालयामध्ये म्हणजे जिल्हा न्यायालयामध्ये. जिल्हा न्यायालयामध्ये ज्या पक्षकारांनी दावा दाखल केला होता त्या दाव्याचं कामकाज म्हणावं तसं पुढे काही सरकत नव्हतं, तारखा पडत होत्या, ते एकाकडनं दुसरीकडे ट्रान्सफर होत होतं आणि या सगळ्या विलंबाला कंटाळून शेवटी त्या माणसाला त्याचा तोल ढळला म्हणा किंवा मानसिक संतुलन ढळलं आणि त्यांनी भर न्यायालयामध्ये न्यायाधीशावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि माझं प्रकरण चालवायला किंवा मला निकाल द्यायला तुम्हाला किती लाच द्यायची असं सरळ सरळ त्यांनी विचारलं. आता न्यायालयामध्ये त्याच न्यायाधीशाला तुम्हाला किती लाच द्यायची असं विचारणं ही काही रोज घडणारी गोष्ट नाही. साहजिकपणे हे जे प्रकरण सगळं घडलं ते म्हणजे तसं म्हटलं तर फारच भयंकर अपवादात्मक प्रकरण आहे. मग त्यामुळे त्या जो न्यायाधीश होता त्यांनी याची गंभीर दखल घेतली आणि हे सगळं प्रकरण एकंदर न्यायालयाचा अवमान ठरतं असं त्याला कारणे दाखवा नोटीस काढली. बरं, न्यायालयाचा अवमान ठरत असेल तरी त्याच्याकरता ती प्रकरणं उच्च न्यायालयात पाठवायला लागतात. प्रत्येक न्यायालयाला न्यायालयाच्या अवमानाची दखल घेऊन शिक्षा वगैरे सुनावण्याचा अधिकार त्या कायद्यामध्ये नाही. मग त्याप्रमाणे ज्या न्यायाधीशासंदर्भात हे उद्गार काढण्यात आले होते त्याच न्यायाधीशांनी ते प्रकरण जे आहे ते उच्च न्यायालयाकडे पाठवलं, क्रिमिनल रेफरन्स त्याचा पाठवला आणि त्याचा आदेश जो उच्च न्यायालयाने दिला तो अतिशय चांगला किंवा अतिशय वाचण्यासारखा आहे. त्या आदेशातले दोन निवडक परिच्छेद मी आपल्याला वाचून दाखवतो. According to us, the plaintiff has made personal allegations against the judicial officer due to the time consumed in the litigation, and we find that though the judicial officer might be justified in adjourning the matter, however, it seems that the litigant got disturbed due to the delay and the time consumed in the litigation.
and hence he made personal allegations against the referral judge of seeking illegal gratification for hearing the matter. म्हणजे कसं झालं, या प्रकरणामध्ये, या माणसाच्या प्रकरणामध्ये जो सगळा विलंब चाललेला होता, न्यायालयाने त्याला तारखा देणं किंवा त्याला पुढच्या तारखेला ये सांगणं हे कितीही योग्य ठरलं तरी त्या विलंबामुळे त्रासून ह्या माणसाने ही वक्तव्य केलेली असायची दाट शक्यता आहे. Considering that these are the personal remarks made against the concerned judge and it do not amount to causing interference in the administration of justice or lowering the authority of the court, and it doesn't attract section 15(2) of the Contempt of Court Act, we find no case being made out for reference, hence the reference is declined. म्हणजे कसं आहे, हे वैयक्तिक आरोप वैयक्तिक न्यायाधीशावर जरी करण्यात आलेले असले तरी या आरोपाने न्यायालयाचं कामकाज काही बाधित होत नाही किंवा न्यायालयाची जी ऑथॉरिटी आहे ती काही लोअर होत नाही, म्हणजे त्यांचा मान काही कमी होत नाही. अशी निरीक्षणं मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवली आणि हा जो रेफरन्स आहे, हे जे कंटेम्प्ट किंवा न्यायालयाच्या अवमानाचं प्रकरण खालच्या न्यायालयाने वरच्या न्यायालयात पाठवलं होतं ते रद्दबातल ठरवलं. आता न्यायालयीन विलंब हे आपल्या न्यायव्यवस्थेचं एक कटू वास्तव आहे आणि प्रत्येकच व्यक्तीला न्यायालयीन विलंब मनाचा समतोल राखून समोर बघता येईल किंवा सहन करता येईल असं नसतं. मग अशा वेळेला एखाद्या व्यक्तीचा तोल ढळून तो अदवा तदवा कोणाला तरी काहीतरी बोलू शकतो. आणि यातलं शेवटचं जे निरीक्षण आहे की कोणत्या तरी कृत्याने जर न्यायालयाच्या कामकाजामध्ये किंवा त्याच्या अधिकारामध्ये जर काही बाधा येत नसेल तर त्याला न्यायालयाचा अवमान मानता येणार नाही, हे एक अत्यंत महत्त्वाचं निरीक्षण आहे. कारण आपल्याकडे कसं आहे, थोडासा दोष हा न्यायपालिका किंवा न्यायव्यवस्थेचा सुद्धा आहेच. बरं, त्यात सुद्धा गंमत अशी की प्रत्येकजण आपल्या ठिकाणी बरोबर जरी असला तरी त्या सगळ्या बरोबर लोकांमुळे ज्या मनुष्याच्या बाबतीत सगळं चुकीचं वर्षानुवर्ष घडत जातं त्यांनी कायम मनाचा समतोल राखावा, कायम सगळ्यांचा मान राखावा ही अपेक्षा नाही म्हटलं तरी थोडी अवास्तव आणि अनैसर्गिकच आहे. मग अशा वेळेला एखाद्या व्यक्तीचा जर तोल ढळत असेल तर मोठ्या मनाने त्याला माफ केलं पाहिजे, जे मुंबई उच्च न्यायालयाने केलं. आणि माझ्या मते मुंबई उच्च न्यायालयाने कुठेतरी हाही विचार केला असेल की आपल्या एकंदर न्यायव्यवस्थेमध्ये त्या सगळ्या प्रक्रियेतनं पार पाडताना त्या लोकांना ज्या दिव्यातनं जायला लागतं त्यामुळे अशा काही प्रतिक्रिया उमटू शकतात, त्या त्यांनी जाणून बुजून ठरवून हेतुपुरस्सर केलेल्या आहेत असं गृहीत धरून त्यांना न्यायालयाचा अवमान समजून त्यांना दंडित करायचं काही कारण नाही. आणि माझ्या मते विशाल हृदयाचा हा जो दृष्टिकोन उच्च न्यायालयाचा आहे तो योग्यच आहे. आणि जी अशा काही थोड्याफार घटना घडतात, कारण मी गेली 15 वर्ष विविध न्यायालयांमध्ये जातोय, आजपर्यंत माझ्यासमोर असा काही कोणाचा उद्रेक झाल्याचं मी बघितलं नाही. पण उद्रेक होणारच नाही किंवा होऊच नाहीये ही अपेक्षा सुद्धा थोडी अवास्तव आहे. म्हणून कधीतरी कोणाचा तरी उद्रेक होईल, तो मोठ्या मनाने आपण विसरून जावा किंवा मोठ्या मनाने सोडून द्यावा, ही उच्च न्यायालयाने घेतलेली भूमिका किमान मला तरी निश्चितपणे स्वागतार्ह वाटते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला या एकंदर निकालाबद्दल काय वाटतं, कमेंट्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.